बरीचशी यादी आमची निर्णायक स्टेजवर आलेली आहे. एक दोन तीन मतदारसंघाची नावं मतदारसंघाची नावं ही जवळपास ठरत आलेली आहेत. त्यामुळं congress पक्षाच्या बरोबर आणि मित्रपक्षांच्या बरोबर आमच्या काही चर्चा झालेल्या आहेत आणि लवकरच राष्ट्रवादी कॉंग्रेसची उद्या काही नावं, परवा काही नावं जाहीर करण्याची व्यवस्था होईल.
सर, नगरच्या जागेवर काय जाहीर केली congress?
सर, दोन प्रश्न झालेले आहेत. एक, ज्या पद्धतीने काँग्रेसच्या घडामोडी झालेल्या आहेत, काँग्रेसमध्येच अशी आवाज उठायला लागलाय की राधाकृष्ण विखे पाटील यांनी विरोधी पक्षपदाचा राजीनामा द्यावा, याबाबत राष्ट्रवादीचे मित्रपक्ष म्हणून काय भूमिका?
नाही, आमची त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्या बाबतीत भाष्य करण्याची राष्ट्रवादीला काही आवश्यकता वाटत नाही.
सर, दक्षिण अहमदनगरच्या जागेवर देखील आज चर्चा झाली, विशेषतः सुजय विखे पाटील गेल्यानंतर राष्ट्रवादीची काय स्ट्रॅटेजी असणार आहे ह्या मतदारसंघात?
नाही, आज पवार साहेबांनी दक्षिण नगरमधील सर्व प्रमुख नेत्यांना मुंबईला बोलवलेलं होतं. सगळ्यांच्या मतं आजमावली. आम्ही हे बऱ्याच मतदारसंघात असं केलेलं आहे. नगरचा उद्या बीड जिल्ह्यातले प्रमुखांना बोलवण्याची व्यवस्था केलेली आहे आणि सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन नगर दक्षिणचा निर्णय घेण्यासाठी आज पवार साहेबांनी खुद्द आणि राष्ट्रवादीच्या काही प्रमुख नेत्यांनी चर्चा केली. सगळ्यांचे मतं आजमावलेली आहेत. योग्य तो निर्णय आम्ही योग्य लवकरात लवकर जाहीर करू.
सर, गिरीश महाजन असं म्हणाले की आम्ही फक्त मुलंच नाही पळवत, आम्ही नातूही पळवू शकतो आणि मी इतका स्किल आहे की मला बारामतीमध्ये जबाबदारी द्यावी पक्षाने.
ज्यांचा पळवापळवी हाच धंदा राहिलेला आहे त्यांच्याकडून वेगळ्या काय अपेक्षा करणार?
पण बारामतीमध्ये त्यांना स्वतःचं स्किल दाखवायचं आहे.
बारामतीमध्ये स्किल दाखवायचं असेल तर ई व्ही एमवर ताबा असला पाहिजे. ई व्ही एम मशीनमध्ये घोटाळा केला तरच बारामतीची जनता विरोधात गेली असं दिसेल. बारामतीची जनता शरद पवार साहेब आणि सुप्रियाताई आणि अजितदादा यांच्या विरोधात जाणार नाही. बहुसंख्य ताकदीनं अनेक वर्ष बारामतीकरांनी पवार साहेबांना, सुप्रियाताईंना, अजितदादांना निवडून दिलेलं आहे आणि म्हणून मला वाटत नाही की भारतातला तो सर्वात सेफ मतदारसंघ आहे आणि त्या बाबतीत जर अशी कोणी वल्गना करत असेल तर लोकांच्या बळावर तर नक्कीच.